जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta Thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta Thanedar News.
काम व्हिडिओ चालू.
एकोणऐंशी रुपये इनामाची कुस्ती नवले सरांच्या निगराणीखाली सुरू होते आहे. आखाड्यामध्ये पंधराशे आणि सतराशे रुपये इनामाच्या दोन्ही कुस्त्या या ठिकाणी सुरू झालेल्या आहे. बगल डूब देण्याचा प्रयत्न करतो पैलवान
काम नाही एवढे कुस्तीच.
आणि सुरेख पद्धतीने या ठिकाणी कब्जा घेतो कुस्तीचा. या ठिकाणी कब्जा घेतलेला आहे आणि पट काढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु परत पैलवान बगल डूब देतोय आणि ही कुस्ती अतितटीची होते, यात इथे मात्र शंका नाही.
मार्गदर्शनाखाली ओजस्वी भारत फाउंडेशन राजश्री महंत एकनाथ महाराज यांच्याकडून.
वा मध्ये जे पैलवान आहेत तीन हजार एक रुपये इनाम त्या कुस्त्यांसाठी ठेवण्यात आलेला आहे. बाळू शिरोळे सर यांच्या हातामध्ये जो पैलवान आहे, मुली मुलगी पैलवान, तिच्यासाठी जर इनाम आहे. मुलींची कुस्ती झाल्यानंतर तीन हजार एक इनामाची कुस्ती होईल असं या ठिकाणी कळवण्यात आलेलं इनाम आहे का नवले सर? तीन हजार एक इनाम, मग सतराशे सतराशे रुपये इनामाची ही कुस्ती नवले सरांच्या निगराणीखाली होते आहे. या कुस्तीचा इनाम सतराशे एक रुपये ठेवण्यात आलेला आहे. पंधराशे एक रुपये इनामाची कुस्ती बाळू शिरोळे. साकूर आणि धांदरफळ या दोन मुलींमध्ये ही कुस्ती पंधराशे एक रुपये इनामाची कुस्ती होत आहे. धांदरफळ आणि साकूर अशा या दोन मुली आहेत. धांदरफळची मुलगी हात वर करा. धांदरफळ विरुद्ध साकूर, साकूरची मुलगी हात वर कर. हा, धांदरफळ विरुद्ध साकूर अशी ही कुस्ती पंधराशे एक रुपये इनामाची सुरू होते. आणि चितपट कुस्ती या ठिकाणी झालेली आहे. पंधराशे एक रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी.
मुलींची कुस्ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. मुली बांधण्याचा प्रयत्न या मुलीने केलेला होता, परंतु तो असफल प्रयत्न अत्यंत चिवट झुंज देते ती दांदरफळची ही मुलगी आणि साकूरच्या मुलीला चितपट केलं दांदरफळच्या मुलीने. दांदरफळची ही मुलगी कुस्ती एकोणावीसशे रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी चितपट घोषित केलेली आहे.
ही पराभूत झालेली मल्ल आहे.
एकोणावीसशे रुपये इनामाची कुस्ती या ठिकाणी चितपट झालेली आहे. एकोणावीसशे रुपये ठेवण्यात आलेला आहे. चला पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन यांना विनंती आहे, उत्तम नाना त्यांना बोलवत आहेत. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन उत्तम नाना बोलवत आहे, तिकडे या.
पैलवानांनी संगनमताने कुस्त्या खेळायच्या नाही, नाही तर तुमचं आधार कार्ड तपासावं लागेल. तुम्ही आता घरात का बाहेर.
छान कब्जा घेतलेला आहे. एकोणावीसशे रुपये इनामाची ही कुस्ती आणि बघूया काय होतं या कुस्तीमध्ये. बस गया, बस गया पैलवान. बघूया
तृतीय पारितोषिक असलेलं इनाम, यानंतर कुस्ती होणार आहे.
चव्हाणी डावावरती हा पैलवान विजय मिळवण्याचा प्रतीक्षेत दिसतो आहे. भाग्यवंत ते मल्ल आहेत आणि तीन हजार एक रुपये इनाम. तृतीय क्रमांकाची ही कुस्ती आखाड्यामध्ये सुरू होते आहे.
बाकीचे बाजूला जा तोपर्यंत, बाकीचे बाजूला, बाकीचे मल्ल पण बाजूला. कुस्ती चितपट झाली नंतरच बक्षीस मिळेल.
पारनेर आणि कोपरगावचे दोन्ही मल्ल तृतीय क्रमांकाच्या कुस्तीसाठी भिडतायत आणि सुरेख डावपेच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
फिरते राहा पंच, फिरते राहा, सगळ्यांना कुस्ती दिसू द्या.
तृतीय क्रमांकाची ही कुस्ती आखाड्यामध्ये सुरू आहे. तीन हजार एक रुपये इनाम, तृतीय क्रमांक आणि सन्मान चिन्ह असं या कुस्तीचं स्वरूप आहे. सुरेख या ठिकाणी आकडी आकडी डाव टाकलेला आहे पैलवानाने. बघूया, आकडी याला म्हणतात आकडी. कब्जा घेतलेला आहे पैलवानाने.
मानाच्या कुस्त्यांचा इनाम मात्र जाहीर केला जाणार नाही, याची दक्षता पंचांनी घ्यायची आहे. उत्तम नानांनी आताच सांगितलं आहे की मानाच्या ज्या कुस्त्या ठेवलेल्या आहेत ती तो केला जाणार नाही, विजेत्याच पैलवानाला तो इनाम दिला जाणार आहे. त्यामुळे पैलवानांनी याची नोंद घ्यायची आहे आणि पंचांनी याची नोंद घ्यायची आहे.
आलेल्या सर्व कुस्तीपटूंचं मी या देवगडच्या भूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण खूप मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. झाली झाली ती कुस्ती.
इनामाची कुस्ती नवले सरांच्या निगराणीखाली सुरू होते आहे आणि चंद्रकांत सातपुते सर इनाम सांगा. चार चार दोन्ही पैलवान चार चार कुस्त्या खेळलेत असं प्रेक्षक म्हणतायत. सुंदर कब्जा या कुस्तीवरती घेतलेला आहे आणि पैलवान मोणी बांधण्याच्या प्रयत्नात आहे. सुंदर कुस्ती, झिप्पट कुस्ती, तीन हजार एकोणावीसशे रुपये इनामाची. चला बाकीचे पैलवान नवले पैलवानांना बाजूला करा.
मध्ये नाही का?
ते आमने सामने देत आहेत.
जनसामान्याचे निर्भीड व निष्पक्ष बुलंद आवाज Janta ठाणेदार न्यूजचे संपादक रामा लोखंडे यांचंही देवस्थानच्या वतीनं हार्दिक स्वागत.
क्षणार्धात कुस्ती या ठिकाणी पाहायला मिळेल आणि सुंदर आहे, दोन्हींचा खेळ सुंदर आहे. तो जीता वही सिकंदर या तत्वाप्रमाणे ही कुस्ती या ठिकाणी होणार आहे. पंधराशे एक रुपया इनाम या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेला आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीचं देवस्थानची माहिती, देवस्थानचे सामाजिक उपक्रम मला भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी रामा लोखंडे करत असतात.
रिंगणामध्ये कुस्ती चालू असताना कृपया बाकीच्या मल्लांनी आजूबाजूला हिंडायचं नाहीये.
त्यांचा देखील देवस्थानच्या वतीनं हार्दिक आभार.
उत्तम नाना, उत्तम नाना पराभूत मल्लासाठी आपण पाचशे एक रुपयाचं पारितोषिक उत्तम नानांनी ठेवलेलं आहे. तर विजेत्या मल्लासाठी पंधराशे एक रुपयाचा इनाम या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट कडून दिला जाणार आहे. निमज आणि धांदरफळचे हे दोन्ही मल्ल आमने सामने हे करतायत. पट काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी धुडकावण्यात आलेला आहे. बघूया, सुंदर कुस्ती महिलांची या ठिकाणी पाहायला मिळते आहे. पुरुषांना लाजवील अशी कामगिरी या महिलांची या ठिकाणी दिसते आहे. राज्यस्तरापर्यंत मजल या दोन्ही मल्लांनी मारलेली आहे. प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी गर्दी कंट्रोल करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. पोलीस प्रशासनाला देवस्थान खंडोबा पब्लिक ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा दोन्हीही मल्ल समसमान ताकदीचे आहेत, काटा कुस्ती आहे, कोण कोणावर भारी पडतंय. निमज निमज आणि धांदरफळ या दोन गावच्या ह्या दोन कन्या यांच्यामध्ये हे कुस्तीचं चाललेलं द्वंद्व आपल्याला पाहायला मिळतंय आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी कुस्ती पाहायला मिळते. कब्जा मात्र निमजच्या पैलवानाने धांदरफळच्या पैलवानावर घेतलेला आहे आणि बघूया आता पुढे काय होतंय. सुंदर पद्धतीने कुस्ती या ठिकाणी खेळवली जाते आहे. चंद्रकांत सातपुते यांच्या निगराणीखाली ही कुस्ती आहे. सुंदर पद्धतीची कुस्ती या ठिकाणी पाहायला मिळते आहे. निमजच्या पैलवानाने धांदरफळच्या पैलवानावर कब्जा घेतलेला आहे आणि बघूया, शेजारी शेजारी असणारे हे दोन्ही गावं, एकाच पंचक्रोशीतील असणारे या दोन्ही मल्ल या कुस्तीमध्ये चमकदार कामगिरी करताय आणि निमजचे पैलवान मात्र चितपट झालेले आहे. सवारी डावावरती धांदरफळच्या मल्लाने निमजच्या पैलवानावर विजय मिळालेला आहे. निमजच्या पैलवान, कृपया गर्दी करू नका, काळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ पारितोषिक फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष सी न्यूजचे रिपोर्टर, ग्राउंड रिपोर्टर गोरक्ष मदने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे ओजस्वीचे अध्यक्ष सन्माननीय संदीप सरोवरकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. श्री खंडोबा देवगड देवस्थान पब्लिक ट्रस्टच्या वतीने त्यांचंही मनपूर्वक स्वागत. अरे मर्द का बच्चा है सीने पे वार कर. चला गर्दी कमी करा, पोलीस प्रशासन लक्ष द्या. द्वितीय क्रमांकाची कुस्ती आखाड्यामध्ये सुरू आहे आणि सुंदर मल्ल या ठिकाणी भेटतात आणि सुप्पट कुस्ती द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीचा या ठिकाणी विजेता ठरलेला आहे. विजेत्याचं नाव कळवा.
ठिकाणी आपल्या तालुक्याचा महाराष्ट्र केसरी मल्ल या ठिकाणी खेळतोय. अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी. स्टेडियम आपलं अतिशय सगळे प्रेक्षक, सर्वांना विनंती जोरदार अशा टाळ्या वाजवायचे. या ठिकाणी कुस्तीला वाजंत्री हलतं राहायचंय. मैदानामध्ये जास्त गर्दी नको. आता प्रेक्षणीय अशी कुस्ती डावाला डाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकमेकाची ताकद आजमावताना दोन्ही मल्ल सुंदर रीतीने दोघांची लढत या ठिकाणी सुरू होते. मानेवरती कब्जा घ्यायचा प्रयत्न दोन्ही मानांना हिसका देत आहे आणि डुबकीच्या प्रयत्नात आपला मल्ल या ठिकाणी दिसतोय. तेवढ्याच बचावात्मक पवित्रा या ठिकाणी चाललेला आहे. आदरणीय हॅलो, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी सवारी घातलेली आहे. वा, चक्री मारून तीन चक्र घेतलेले आहेत. भाऊ आपल्याला पॉइंटवर कुस्ती खेळायची नाही बरं का. चितपट कुस्तीचा डाव चाललाय आपला. चितपट कुस्तीचा डाव आहे, पॉइंटवर कुस्ती चालणार नाही.
कुस्ती चितपट होणार आहे, काळजी नका करू.
हा,
सगळ्यांनी लक्ष द्या. हा जो पैलवान आहे शुभम लांडगे म्हणून हा पैलवान आहे.
अतिशय सुंदर असे मस्त टाळ्या वाजवायचा आणि आपला संगमनेर केसरी विजयी झालेला आहे.
झाली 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 झाली. सोडा, कुस्ती लावू नका, कुस्ती लावू नका, दोन मिनिटं थांबा.
मागच्या वर्षी कुस्तीमध्ये
एस एम सर कुस्ती लावू नका, दोन मिनिटं कुस्ती लावू नका, लावू नका.
आणि बावड्याला उचलून आणण्यात आलेले. बावड्या बावड्या अभिनंदन तुझं. येळकोट येळकोट, जय मल्हार.
राणे सर कुस्ती लावू नका, दोन मिनिटं, दोन मिनिटं राणे सर,
हा हा मागच्या वर्षी बाबांनी त्यांना पंधराशे रुपयाचा इनाम दिला होता कपडे काढल्याबद्दल.
दोन मिनिटं कुस्ती लावू नका. मैदानातल्या बाजूला आता, बाकीची वाजंत्री बाजूला, हो बाजूला वाजवणार आहे, सगळ्या बाजूला आता. एस एम सर हे बाजूला, सगळ्या बाजूला आता, सगळ्या बाजूला. ते झाले पण लावून घे. पैलवान त्याची
हे आता फक्त अतिशय सुंदर.
शेवटची कुस्ती होणार आहे, मानाची कुस्ती पाच हजार एक. शुभम लांडगे म्हणून हा पैलवान आहे. हा आत्ताच महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये खेळून आलेला आहे.
हा
ज्याला कोणाला याच्यावर यायचं असेल, हात द्यायचा असेल तर हा पाच हजार एक वाला इनामी कुस्ती आहे.
हा
एक दोन ज्या लावलेल्या आहेत त्या दोन नंबर आणि एक नंबर कुस्ती राहिलेली आहे.
चला फोटोवाले आता बाहेर या, बाहेर बाहेर फोटो.
दोन नंबरची कुस्ती दोन नंबरची कुस्ती जुळलेली आहे. एक मिनिट सर, दोन नंबरची कुस्ती जुळलेली आहे. एक नंबरचा पहिला आहे, याला कोणी हात देत असेल तर बघा, बाकी मध्ये एक दोन कुस्त्या होतील छोट्या.
अठराशे रुपये लागला कुस्ती या ठिकाणी अठराशे एक रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे. मुकेशला लंगोट आहे का पाहून घ्या, तो लंगोट नसेल तर कुस्ती होणार नाही. मानाच्या कुस्ती असता वजनी गटात कुस्ती लागली. अतिशय सुंदर कुस्ती या ठिकाणी. संगमनेरचा मल्ल आणि राहत्याचा मल्ल दोन्ही लढताना मागील वर्षी सुद्धा कुस्ती झाली होती. सवारी करतोय, कब्जा घेतला आपण, पाठीवर सवारी, गोल फेकतोय. थोड्या मल्ल कुस्ती करून घ्यायची, थांबायचं नाही. स्वातंत्र्य कुस्ती राहायचंय. कब्जातून बाहेर निघताना बगल घेतोय. पुन्हा एकदा पाठीवर सवारी. या दोन कुस्त्या झाल्यानंतर शेवटची कुस्ती म्हणजे एकूण तीनच कुस्त्या या मैदानावरती बाकी. दरवर्षाप्रमाणे चाललेलं हे मैदान आजही चांगलं गाजतंय. आणि मग सिंगल पटातून मुळीला गेला होता आपण, मुळी सुटली आणि अतिशय सुंदर असं अरे वा घेतोय टुकला पल्ला टाळ्या वाजवायच्या प्रकार कोण कसते. एकच नंबर,
लाजवाब लाजवाब.
वा. अरे मागच्या सुंदर बढिया झकास, एकच नंबर सर. सातपुते सर सोडून कोणाची चिठ्ठी या ठिकाणी मैदानात वाजणार नाही. सगळ्यांनी दखल घ्यायची, वाजंत्र्यांनी हलते राहायचे. ताकदीला ताकद लावत असताना दोन्ही मल्ल अतिशय सुंदर सुंदर ही कुस्ती. कुस्ती फरंगाचा मान, कुस्ती पंच या ठिकाणी. मानाच्या कुस्तीला फ्रेश पैलवान चालतील. मानाच्या कुस्तीला फक्त फ्रेशच पैलवान असतील. नवीन कुस्तीचा पैलवान चालणार नाही मानाच्या कुस्तीला.
मैदानात चाललेली कुस्ती अतिशय रंगतदार कुस्ती, मध्यभागी कुस्ती घेतली. मल्ल कुस्ती करायचं, अंधार पडला बोलून देणार नाही, कुस्ती खेळून घ्यायची. एकमेकाची ताकद आजमावताना कानात बोलू नका, फक्त कुस्ती करायची. खूप सुंदर पकडे, दोन्ही ताकद लावताय, एकमेकाला लढताना मैदानामध्ये यायचंय. खेळाडू आहात तुम्ही, खेळाडू आहात, तुम्हाला सांगितलं नाण्याच्या दोनच बाजू, कोणती तरी एक बाजू आपली नक्कीच आपल्या कौशल्यानं जीत करायची असते. अतिशय तुम्ही अडवायचे सुद्धा तुम्ही ते सर पुढे या.
राऊंड मध्ये फिरवा, लांडगे पैलवानला परत राऊंड मध्ये फिरवा. ज्याला कोणाला हात द्यायचा असेल, कुस्ती चितपट झाली तरच तो इनाम घोषित आहे.
मार्गदर्शक श्री सातपुते सर यांना आहे. सर्वांनी सर्व लोकांनी आपल्या राष्ट्र केसरीसाठी खेळलेला दुसरा मल्ल सदगीर पैलवानच्या कोंबळण्यामध्ये असणाऱ्या नाशिकच्या तालमीमध्ये खेळलेला पोरगा अतिशय सुंदर. या याही ठिकाणी आपल्या मागील आठवड्यामध्ये नगरमध्ये झालेल्या कुस्त्यांमध्ये मातीमध्ये खेळलेला आपला लांडगे पैलवान अतिशय सुंदर असं खेळ खेळ त्यांना आपल्याला दाखवलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर कुस्ती दिसली पाहिजे. सगळ्यांनी म्हणायचं येळकोट येळकोट खंडोबारायाच्या कृपेने या ठिकाणी चाललेला भव्य दिव्य असा आपला हंगामा. सगळ्यांनी लक्ष द्यायचं, आपल्या घरात असा एखादा मल्ल जन्मला पाहिजे, सगळ्यांनी आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. असाच भव्य दिव्य हंगामा आपल्याला दरवर्षी बघायला मिळेल. सुंदर आणि या ठिकाणी बगलडूक मारून सवारी उभी घेतली. छान समजदार दोन्ही समजदार मल्ल मध्ये घ्या, मध्ये घ्या बाबा. खाली सर त्याला बैठी द्यावं लागेल का? रमेश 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 मध्ये येणार नाही.
बाकीचे कोणी
रमेश चूक करू नको, असं नाही. दोन्ही मल्ल आपल्या तालुक्याचे नको असं. खूप सुंदर लांडगे पैलवान चांगला ताकद लावून आजूला मल्ल. प्रेक्षकांनी लक्ष द्यायचं, जरी त्याला मोलाचे मल्ल नसले पण डाव टाकण्यामध्ये दोघे माहीर आहेत, एकही जण एकमेकाला डाव टाकून देत नाही. परंतु या ठिकाणी अतिशय सुंदर. अरे थांब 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 थांब, लांडगे पैलवान लांडगे पैलवान थांबून घ्यायचं, त्याचं म्हणणं काय बघून घ्या अगोदर. पंचांना सांगायचं, पंच पंच म्हणतील तो निर्णय. कुस्तीमध्ये थांबणार नाही आता, चितपट कुस्ती होणार होणारच आहे. खेळणारे मल्ल जोरदार टाळ्या वाजवायचं, ताकदीचा अजमाव करताना दोन्ही मल्ल बरोबर कुस्ती चालली पाहिजे. छान चालली, रंगात येते कुस्ती. वा एकच नंबर. मारून पाठीवरचा सल्ला घेतला. एक सुंदर सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. सुंदर जय मल्हार, जय मल्हार, धन्यवाद. सुंदर बढिया झकास अशी शेवटची कुस्ती झाली.
सन्मानित केले जात आहे. श्याम मूर्तडक हे चतुर्थ क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे. चार नंबर, तीन नंबर, दोन नंबर आणि एक नंबर असा आहे. तर चतुर्थ क्रमांक मिळवला आहे. चतुर्थ क्रमांक मिळवला आहे श्याम मुर्तडक. श्याम मुर्तडक एकवीसशे रुपयाचं पारितोषिक त्यांना आहे. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. अक्षय खडांगळे पारनेर तीन हजार एक रुपयाचं पारितोषिक. तृतीय क्रमांकाचा हा मानकरी आहे. तृतीय क्रमांकाचा पारितोषिकाचे मानकरी चार हजार एक रुपयाचे पारितोषिक आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मयूर सांगळे शिर्डी यांना जात आहे. तो आहे मयूर सांगळे यांना द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. मयूर सांगळे यांना द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जात आहे. महेश लांडगे वडगाव लांडगा गावचे सुपुत्र, आपल्याच तालुक्याचे हे सुपुत्र आहेत आणि प्रथम क्रमांकाचे ते मानकरी ठरलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. प्रथम क्रमांकाचे ते मानकरी आहेत.
अरे पैसे महत्वाचे, याला काय?
सुंदर पद्धतीने.